नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे सोयाबीन आणि कापूस जे काही अनुदानाची रक्कम ज्या शेतकऱ्यांना मिळालेली नव्हती, तर अशा शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत जे की पाच हजार रुपये हेक्टरीप्रमाणे सोयाबीन आणि कापसाची जी काही रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिक अनुदानाची रक्कम इथं जमा झालेली नाहीत. तर भरपूर शेतकऱ्यांनी इथं कमेंट्स केले होते. त्यानंतर इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा इथं देण्यात आलेला आहे, तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमची भरपाईची रक्कम मिळवू शकता. त्यानंतर सन दोन हजार तेवीसच्या जे काही खरीप आणि कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जे की हेक्टरीप्रमाणे पाच हजार रुपयाची रक्कम त्यांच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर इथे तुम्हाला एक रेड कलरमध्ये एक ऑप्शन दिसेल स्टेटस म्हणून, त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नाही म्हणजे आधार लिंक नाही, त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांना जे काही पैसे आहेत याचे जे काही सोयाबीन आणि कापसाचे जे काही पाच हजार रुपये हेक्टरीप्रमाणे ते अधिक त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी सर्वात पहिले तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही, डी बी टी लिंक आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. तर ते कशा प्रकारे चेक करायचं की तुमच्या कोणत्या आधारला कोणतं बँक लिंक आहे ते ते कशा प्रकारे चेक करायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर ज्यांचे ई के वाय सी बाकी राहिलेले आहेत तर सर्वात पहिले तुम्हाला ज्या कोण्या शेतकऱ्यांचे पैसे जमा झालेले नसेल तर त्यांनी इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तुम्हाला इथं कॅप्चा येईल, कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेश करू शकता. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पीचं एक ऑप्शन येईल. जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल, किंवा तुम्ही बायोमॅट्रिकच्या थ्रू जे काही थंब लावूनसुद्धा तुम्ही तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये व कोणत्या तारखेला किती तुम्हाला पैसे मिळणार आहेत ते तुम्ही याच्या माध्यमातून चेक करू शकता. युजर मॅन्युअल किंवा फार्मर ई के वाय सी यावरती क्लिक करून याचे जे काही पी डी एफ्स आहे ते डाउनलोड करू शकता व ई के वाय सी घरबसल्यासुद्धा तुम्ही याचे जे काही करू शकता. फक्त तुम्हाला तुमचा आधार नंबर, ओ टी पी, तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तर इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे, तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करूनसुद्धा तुम्ही तुमची माहिती इथून मिळवू शकता. तर या संदर्भात जर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये अधिक याचे जे काही पैसे आहेत अनुदानाचे जर जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.